राजाकडे फक्त मुठभर मावळे. अरे ही माणसं काय होती? का नाही जन्माला येत आमच्या महाराष्ट्रात शिवाजी? इकडं माझ्या माणसाकडे फक्त मुठभर मावळे, पण प्रत्येक मावळ्याच्या हृदयावर कोरलंय शेतकऱ्यांचं स्वराज्य म्हणजे हिंदवी स्वराज. का या माणसानं त्या मावळ्याला काय जिल्हा परिषदचं तिकीट दिलं होतं का पंचायत समितीचं तिकीट दिलं होतं? नाही हो. प्रत्येक मावळ्याला माझ्या या बहिणींनो शिवाजी राजा आपला वाटायचा. शिवाजी राजे जे काम करतय ना ते आपलं वाटायचं. म्हणून मावळे म्हणत होती, राजे लाख मेली तरी चालेल पण लाखाचा पोशिंदा सर्जा शिवाजी जगला पाहिजे. और आणि असा मुघल सम्राट आलमगीर, मुघल सम्राट आलमगीराचा दरबार भरलेला आहे. डेंजर स्मशान शांतता आहे. औरंगजेबाच्या विरोधात कोणाचीही बोलण्याची हिंमत नव्हती. ती हिंमत महाराष्ट्राच्या मातीत आणि शिवाजी राजाच्या छातीत होती. स्मशान शांतता पसरलेली आहे आणि असा औरंगजेब दिल्लीच्या सिंहासनावर बसलेला आहे. सगळ्यांच्या मानाखाली आहे. गप्पा टप्पा नाही, कुजबुज नाही. वजीर आझम मिर्झा राजा, दिलेर खान, फतेह खान, मसूद खान, शहजादा अकबर, सर्व सरदार मंडळी आलेली आहे. सगळ्यांच्या मानाखाली आहे. स्मशान शांतता पसरलेली आहे.
आणि असा औरंगजेब म्हणतोय, वजीर आजम, दरबार में इतना सन्नाटा क्यों है? दरबार में इतना सन्नाटा क्यों है? औरंगजेबाला कोणीही उत्तर देत नव्हतं, ती हिंमत कोणामध्ये नव्हती. मग औरंगजेब म्हणतोय, शहजादे, दरबार में इतनी खामोशी क्यों है? आगरा शहर में किसी का इंतकाल हुआ है क्या? कोणीही उत्तर देत नव्हतं. जेव्हा सहकार्याला सहकार्याची भीती वाटते तेव्हा कोणतीही लढाई आणि कोणतंही आंदोलन संपुष्टात येत. औरंगजेबाला सर्वजण घाबरत होते. स्मशान शांतता पसरलेली आहे आणि औरंगजेब स्वतः म्हणतोय, मुझे मालूम है, मुझे मालूम है, इसी वजह है वो पहाड़ का चूहा भूमिया शिवा संभा और ये मराठे. हतबल झालेला औरंगजेब दिल्लीच्या सिंहासनावरून खाली उतरलाय आणि आपल्या खुदाला, आपल्या अल्लाला प्रार्थना करतोय, आए मेरे मालिक, आए मेरे परवरदिगार, सब कुछ है मेरे पास, दौलत है, शोहरत है, हाथी है, घोड़े है, सात लाख की मोगली सल्तनत है, क्यों मिलती है उस शिवा को फतेह? उस शिवा के पास ऐसा क्या है जो मेरे पास नहीं है? उस शिवा के पास शहजादे ऐसा क्या है जो मेरे पास नहीं है? तेव्हा त्याचा मुलगा उत्तर देतो, अब्बा जान, उस शिवा के पास उसके नेक दिल मराठे हैं. हा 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 शहजादे, इन मराठों ने मेरी रातों की नींद हराम कर दी, इन मराठों ने मेरी पूरी जवानी बुढ़ापे में बदल दी. ये मराठे है क्या शैतान? ना इन मराठों को प्यास लगती है, भूख लगती है, इन मराठों के दिल और धड़कन में बैठा है शिवा संभा. शहजादे, ये मराठे कभी टिकते नहीं क्या? तेव्हा त्याचा मुलगा उत्तर देतो, अब्बा जान, ये मराठे कभी रुकते नहीं, झुकते नहीं, थकते नहीं. अब्बा जान, ये मराठे कभी बिकते नहीं.
सच फरमाया शहजादे तूने, अरे सच फरमाया शहजादे तूने, नौ साल का था संभा, तब आया था आगरा में, उसे बच्चा समझ कर मैंने उसे पूछा, क्यों शंभू राजा, कैसा लगा हमारा आगरा? ते नऊ वर्षाचं पोरग ते हमारे स्वराज जैसा नहीं है. म्हणजे तुमची तिकडं मेजवानीची पार्टी आम्हाला नकोय, इकडं आमच्या मावळ मधली भाकर बेसन आम्हाला प्यारी आहे. तुमचे तुमचे गुलामीचे काजू बदाम आम्हाला नकोय, पण आमच्या शेतामध्ये राब राब राबणाऱ्या माझ्या आईचं हातची आम्हाला भाजी भाकर कांदा मुळा अवघी विठाई माझे. ए शंभू राजे, तुम्हें हमारा डर नहीं लगता? अरे चाचा काका जी, हमें किसी का डर नहीं लगता, लेकिन हमारे वजह से सबको डर लगता है काका. हे नऊ वर्षाच्या पोराने औरंगजेबाला पाणी पाजलंय. शिवतेजाचा गगनी चमकला ऐसा एकच तारा, शिवतेजाचा गगनी चमकला ऐसा एकच तारा, तो शिवबाचा शंभू राजा सांगत सुटला वारा. बालवयातील कवी हा पहिला सर्वावरती दरारा, साहस पाहून काळ गेला कित्येकदा महागारा, कित्येकदा माघारा. हे स्वराज आपले लढा देऊनी शत्रूंनाही थरकाप. शिवबानंतर दख्खन मध्ये शंभू औरंग्याचा बाप, शंभू औरंग्याचा बाप. औरंगजेब का बेधरदरा, औरंगजेब का बेधरदरा, का बेधरदरा, दुभंगून चिरा, दुभंगून चिरा, ठोका त्याच्या छातडाचा. ऐकून पराक्रम शंभूचा जी, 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 ऐकून.
ऐकून पराक्रम शंभूचा जी जी जी, ऐकून पराक्रम शंभूचा जी जी जी.
शहजादे, उस संभा की आंखें निकाल दी हमने, नहीं झुकाई आंखें हमारे सामने. उस संभा के हाथ काट दिए हमने, नहीं फैलाए हाथ हमारे सामने. उस संभा की गर्दन काट दी हमने, नहीं झुकाई गर्दन हमारे सामने. मुझे दुश्मन मिल शेर शिवा जैसा और उसका बेटा संभा जैसा.
पण लोकांना मनोरंजन पाहिजे, लोकांना टाइमपास पाहिजे. इतिहासाचं जाण आणि इतिहासाचं भान आजच्या समाजाला राहिलं नाही. या या आमच्या समाजाला एक सवय लागली, कोणत्याही महापुरुषाची जयंती किंवा पुण्यतिथी आली, प्रतिमाचं पूजन करायचं, प्रतिमाचं पूजन करायचं, विचाराचं दफन करायचं आणि नुसता महापुरुषाचा जय जयकार करायचा. जय जयकारानं जय जयकार होतो महापुरुषाचा, पण त्यांच्या आंदोलनाची हार मात्र होत असते. म्हणून तुम्हाला आम्हाला आमच्या महापुरुषाचं अधुरं राहिलेलं काम पूर्ण करायचंय. गावागावात शिवजयंतीच्या कमिट्या तयार करून त्या पोरांमध्ये नवचेतना निर्माण करायची. गावाचा कारभार त्या पोरांनी हातात घ्यायचा आणि गावाला महाराष्ट्रामध्ये आदर्श गाव निर्माण करता आलं पाहिजे. मग आपला प्रश्न आहे तुम्हाला, ऐ, इकडे, इकडे. आपला प्रश्न आहे तुम्हाला की महाराष्ट्रामध्ये पहिली जयंती कोणी सुरू केली, कधी सुरू केली? अंधार झाला दिवा पाहिजे या महाराष्ट्राचे, आणि याची गाडी तिकडं रायगड धाब्यावर पाहिजे. शाहीर घोगरे बोंबलून बोंबलून मेलाय. एका गावामध्ये मी गेलो, शिंदे साहेब पोरग माझ्याकडं असं बघत होतो. मी म्हणालो कार्यक्रम नेमका जयंतीचा आहे का मौतीचा आहे? क्यों मैं ऐसे बैठे हो उजड़े हुए रियासत की लुटे हुए सुल्तान की बेताज की बादशाह की तरह. ते म्हणे क्या करू सर, मेरा थोबडाच वैसा है. आता असे नमुने जर मी पाहिले तर किती बोलणार घोगरे. कोणी केली नाही, आम्हाला माहित नाही. यांचा चुकीच नाही हो, यांची चुकीच नाही. जिल्हा परिषदची खिचडी खाऊ खाऊ दमले काट्टे आमचे. सकाळी जिल्हा परिषद शाळा कितला भरती माझ्या बहिणीनं? आ दहा वाजता. यांची दहा वाजता शाळा भरली की मम्मीनं म्हणावं, बंटी वॉटर बॅग ने, शाळेमधलं पाणी पे. टाइम पास होणार नाही. जो इतिहास जो इतिहास तुम्हाला कोणी सांगणार नाही, तो इतिहास हा शाहीर सांगणार आहे.
हा शाहीर जरा वेगळा आहे हो. हॅलो, हा शाहीर जरा वेगळा आहे. ए माझ्या बहिणींनो, हा तुमचा भाऊ जरा वेगळा आहे हो. तुम्ही म्हणाल अरे लेका शाहीर, शाहीर म्हणलं की मेकअप आला, शाहीर म्हणलं. इकडे लक्ष द्या, सर्वांना विनंती आहे, मोजकच बोलेल, चांगलं बोलेल. एक एक वाक्य महत्वाचं आहे, एक एक वाक्य महत्वाचं आहे. असा कार्यक्रम परत होणार नाही. आणि एकदा का आपला कार्यक्रम झाला की आपण डबल कार्यक्रम घेत नाही. ए माझ्या बहिणींनो, हा शाहीर जरा वेगळा आहे हो. काय आग आहे, काय ही तळमळ आहे, काय दिला असेल आमच्या राजाने आम्हाला, काय एवढा आक्रोश, काय एवढा नसा नसामध्ये शिवचरण पेरल्या गेले का? तुम्ही म्हणाल काय रे लेका शाहीर, शाहीर म्हणलं की मेकअप आला, फेटा आला, पावडर आलं. अरे माई बाप, आमच्या सगळ्याचा मेकअप आमचा टपा टपा गळणार घाम आहे. हॅलो, मोती होतील घामाचे आणि दाम मिळतील श्रमाचे. शाहिरी आपला धंदा नाही, आपण कोणाचा मिंदा नाही, आपला एकच धंदा, मातीचं काळीज फोडून त्या काळजामधून हिरवगार स्वप्न फुलवणाऱ्या शेतकऱ्याची अवलाद आहे. म्हणून आहे, म्हणून ही तळमळ आहे का? तर या साष्टी पिंपळगावच्या मातीमधून एक तरी जिल्हाधिकारी झाला पाहिजे. या ठिकाणी बोल नका तुम्ही, माझ्याकडे लक्ष द्या.
हॅलो.
जिजाऊ शिवबाला सांगणारा, जिजाऊ शिवबाला सांगणार आहे यशाचा मंत्र आणि शिवतंत्र. जिजाऊ शिवबाला सांगते, शिवबा, रणांगणातील उघड शत्रू ओळखणं सोपं आहे शिवबा, रणांगणातील उघड शत्रू ओळखणं सोपं आहे शिवबा, पण रणांगणातील आपला मित्र कसा ओळखायचा शिवबा? जिजाऊ शिकवणार आहे शिवबाला अठरा पगड जातीनं निर्माण केलेलं शेतकऱ्याचं स्वराज्य म्हणजे हिंदवी स्वराज. जिजाऊ शिकवणारे शिवबाला मानसशास्त्र, जिजाऊ शिकवणारे शिवबाला समाजशास्त्र, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, युद्धशास्त्र, नीतिशास्त्र आणि गनिमी कावा शास्त्र. शिवाजी महाराजांना कुठून डिग्री घेतली? जिजाऊ नावाच्या त्या बोलत्या विद्यापीठामधून शिवाजी राजा कसं तयार झालं ऐका. शिवराज मराठा गडी, शिवराज मराठा गडी, मराठा गडी, मराठा गडी, मराठा गडी, बारा हात उडी, बारा हात उडी, औरंगजेबाला घाम फोडी.
औरंगजेबाला घाम फोडी, औरंगजेबाला घाम फोडी, औरंगजेबाला घाम फोडी, हो जी, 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 औरंगजेबाला घाम फोडी, हो जी, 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 औरंगजेबाला घाम फोडी, हो जी, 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 हा.
अरे राहुल सोलापूरकरला काय माहित आहे? अरे राहुल सोलापूरकरला काय माहित आहे शिवरायांचा इतिहास? त्याला काय माहित आहे? शिवाजी महाराजांनी सोळाशे सहासष्ट ला मावळ्याची मिटिंग घेतलेली आहे आणि मावळ्याला शिवाजी राजे म्हणताय, मावळ्यांनो खबरदार, मी उत्तरेमध्ये चाललोय, त्याला जे काम दिलंय त्यानं ते काम करायचं, दुसरं डोकं लावायचं नाही. विनंती आहे तुम्हाला, मी इकडं मनोरंजन करायला आलो नाही माय बाप. थोडंच बोलेल, चांगलंच बोलेल. खरं बोलणारी माणसं कशी असतात माहित आहे का तरुणांनो? ही तुमच्यासाठी मरमार आहे. काय गळत आहे हो आपल्याला मायबाप? खरं बोलणारी लोक डोळ्यात डोळे घालून बोलत असतात. म्हणून तुम्ही जर हा पोवानो उद्यापासून तुमच्या जीवनामध्ये क्रांती पेरल्याशिवाय राहणार नाही, एवढी ताकद आहे. फक्त समजून घ्या.
शिवाजी राजा सांगताय आणि आपलं लक्ष सगळ्यावर आहे. गैरसमज करून घेऊ नका. म्हणजे आम्ही इकडे जीव काढायचा आणि तुम्ही खाली बसल्या बसल्या मिस कॉल द्यायचा, बसल्या बसल्या चॅटिंग करायची. यातच गेलं आपलं आयुष्य, चॅटिंग मीटिंग सटिंग. आणि मग त्याला पोरगी भेटा ना, ते नंतर पाहुण्या रावळ्याला म्हणताय एखादी बघा तिकडे टर्की खाली घ्यायला नेऊन घाला. पण शिवचरित्र ऐकलं तर उद्या रिझल्ट नक्की आहे. अहो राज, औरंगजेब हा धूर्त आहे, पण तुम्ही कोणत्या तत्वावर कोणाच्या भरोशावर त्या उत्तरेमध्ये जाताय? अरे कोणाची गॅरंटी आहे तो औरंगजेब? कोणाच्या भरोशावर, कोणाच्या भरोशावर? धन्य धन्य बहिर्जी नाईक, धन्य धन्य बहिर्जी नाईक, बहिर्जी नाईक, बहिर्जी नाईक, बहिर्जी नाईक, गुप्तहेर खात्याचे पायी,
गुप्तहेर खात्याचे पायी, गुप्तहेर खात्याचे पायी, गुप्तहेर खात्याचे पायी कधी, गुप्तहेर खात्याचे पायी कधी, गुप्तहेर खात्याचे पायी कधी.
आणि बहिर्जी नाईक आलेला आहे. आणि बहिर्जी नाईक स्वराज्याचा नव्याण्णव टक्के काम ज्यांनी केलं, पण आज दुर्दैव आहे हो, जी लोक काम करतात ती लोक लपल्या जातील, भामटीच पुढे येतात, भामटीच पुढे येतात, असंच चालू आहे. पण बहिर्जी नाईकांनी मान सन्मान नाही केला. माझ्या राजा इथल्या महाराष्ट्राचा राजा झाला पाहिजे. काय म्हणता नाईक? अहो राजा तुम्ही म्हणता तेच केलं राजा. काय केलं नाईक? बघा शिवाजी राजे काय बोलताय. अरे नाईक, आतापर्यंत अफजल खान प्रतापगडावर आलाय रे लका. आतापर्यंत शाहिस्ते खान लाल महालात आला, सिद्दी जोहर पन्हाळगडावर आलाय. अरे लेका लढाई लई सोपी होती र. भाग आपला, मुलूक आपला, माणसं आपली, पण शत्रू मात्र परकी म्हणून जमलंय. पण आता आपल्याला परमुलखात जायचंय. परमुलखाचा इतिहास माहित असल्याशिवाय मोहिमेमध्ये हात घालायचा नसतो नाही. आणि माझ्या राजानं काय केलेलं आहे? उत्तरेमध्ये उन्हाळा आहे. आमच्या प्रांतातील हुशार कुंभार बांधवाची टीम केली आणि कुंभार बांधवाला उत्तरेमध्ये मडकी बनाय.
लावली. आमच्या कुंभार बांधवांनी नुसती मडकी नाही बनवली, तर औरंगजेबाची खडा ना खडा माहिती काढली. अरे लेका नाही, आपण म्हणतो असंच होईल असं नाही र. मी म्हणतो हे असंच होईल असं नाही. असं नाही झालं तर प्लॅन बी शिवरायाचा तयार होता आणि त्याचं नाव काय होत? स्वराज्याचा गणी मी कावा, स्वराज्याचा गणी मी कावा, गणी मी कावा, गणी मी कावा, गणी मी कावा, शत्रूच्या ध्यानात न यावा.
शत्रूच्या ध्यानात न यावा, शत्रूच्या ध्यानात न यावा, शत्रूच्या ध्यानात न यावा, हो जी जी जी, शत्रूच्या ध्यानात न यावा, हो जी, शत्रूच्या ध्यानात न यावा, हो जी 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 जी.
आणि शिवाजी राजे गेले, कुठं गेले? आग्र्यामध्ये गेले. बारा मे सोळाशे सहासष्टचा दिवस आहे, ऊन डोक्यावर आहे. आणि शिवाजी राजानं औरंगजेबाचा आत्मविश्वास तोडला. जो औरंगजेब कोणाच्याही बापाला घाबरत नव्हता, ज्या औरंगजेबाचा दरबार माझ्या शिवाजी राजानं लाथडला. एखाद्या बलाढ्य माणसाला जर हार करायची असेल, त्याच्या घरात जाऊन त्याच्या घरात घुसून त्याचा आत्मविश्वास तोडा, याला गनिमी कावा म्हणतात. औरंगजेब बावचळ आहे, त्या औरंगजेबाचा कोणी अपमान केला नव्हता, त्या औरंगजेबाचा दरबार लाथडला. आणि नऊ वर्षाच्या शंभू राजाला आबासाहेब म्हणतात, शुभा शंभू बाळ काय शिकलात? अय बरोबर, इकडे बघा, शंभू बाळ काय शिकलात? तर नऊ वर्षाचा वर्ग उत्तर देत आहे, तुमच्याकडे असेल पैसा, तुमच्याकडे असेल सरदारकी, तुमच्याकडे असेल तर सरदारकी, तुमच्याकडे असेल भांडवलदारकी, पण स्वाभिमान नावाची श्रीमंती फक्त माझ्या आबासाहेबामध्ये आहे. आणि आबासाहेब शेवटच्या श्वासापर्यंत हा स्वाभिमान, हा तुमचा शंभू बाळ जिवंत ठेवल्याशिवाय राहणार नाही. आणि जो जाफर खान शिवाजी राजाला जिवंत जाऊन देऊ नका म्हणत होता, तो दुसऱ्या दिवशी म्हणतोय, बादशाह हुजूर, शिवाजी राजा को छोडना पडेगा. शिवाजी राजा म्हणजे कोण?
अरे मावळ्यांनो, एका दमामध्ये जेवढे गनिम कापता येईल तेवढे कापा. जेव्हा मरायची वेळ येईल, जेव्हा कटायची वेळ येईल, जेवढं पळता येईल तेवढं पळा, जीव राखला पाहिजे र. आणि औरंगजेबाच्या दरबारातून शिवाजी राजे निघाले. ज्या औरंगजेबाच्या दरबारात स्वतःचा बाप त्यानं सोडला नाही, भाऊ सोडला नाही, त्या राहुल सोलापूरकर आणि औरंगजेबाच्या बापाचा बाप छत्रपती शिवाजी राजे सुटले. मावळ्याने जय घोष केला, मावळ्याने जय घोष केला, जय घोष केला, जय घोष केला, जय घोष केला. मर्दानो हर हर बोला.
मर्दानो हर हर बोला, मर्दानो.